सर्वच अंगणवाडी सेविका, अंगणवाडी कर्मचाऱ्यांना आता भरीव मानधनवाढ, एकरकमी 5 लाख ते 3 लाख आर्थिक मदत, सरसगट प्रोत्साहन भत्ता, पेन्शन, ग्रॅज्युइटी मिळणेबाबत आताच्या क्षणाची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. पाहूया याबाबत सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट तुम्हाला पाहता येतील. हिंगोली जिल्हा परिषद कन्या प्रशालेच्या मैदानावर 9 मार्चला दुपारी मोर्चा काढण्यात आला. शहरातील प्रमुख मार्गावरून घोषणा देत हा मोर्चा जिल्हा परिषद कार्यालयावर धडकला. मोर्चाचे नेतृत्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी सेविका व मदतनीस महासंघाचे प्रदेशाध्यक्ष भगवानराव देशमुख यांनी केले. यावेळी संघटनेच्या वतीनं जीप महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी विजय बोराडे यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद केले गेले की, सर्वोच्च न्यायालयाने 25 एप्रिल 2022 रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युइटी मिळण्यास पात्र असल्याचा निर्णय दिला, परंतु राज्यात त्याची अंमलबजावणी झाली नाही. ग्रॅज्युइटीच्या रकमेमध्ये एक रकमी सेवा समाप्त लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युइटी देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन असून त्यांच्याशी महासंघ सहमत नाही. याकरिता ग्रॅज्युइटी व एकरकमी सेवा समाप्ती लाभ स्वतंत्र देण्यात यावा. सध्या FRSच्या माध्यमातून अंगणवाडी सेविकांना दरमहा THR वाटप करायचे काम सांगितले आहे. हे काम अंगणवाडी सेविका करण्याचा प्रयत्न करीत असताना त्यांना बऱ्याच अडचणी निर्माण होत आहेत. मोबाईलमध्ये OTP मिळत नसून फोटो कॅप्चर लवकर होत नाही. बऱ्याच भागात नेटवर्क देखील मिळत नाही व मोबाईल हँग होत आहे. अशा अनंत अडचणींना अंगणवाडी सेविकांना सामोरे जावे लागते. यातून योग्य मार्ग काढावा व अंगणवाडी सेविकांना तणावमुक्त वातावरणात काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी. तसेच पेन्शन, ग्रॅज्युइटी, ऑक्टोबर 2024 ते जून 2025च्या राज्य सरकारने मंजूर केलेला प्रोत्साहन भत्ता सरसगट सर्वांना यावा. जुलै 2025पासून प्रोत्साहन भत्ता नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकांना 15,000 रुपये, मदतनीसांना 8,500 रुपये दरमहा मानधन देण्यात यावे.